गुरुपौर्णिमा निमित्त दहावीच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव व बारावीच्या एकोणीसशे शहाण्णवची बॅच तर्फे स्वामी मुक्तानंद विद्यालयास झेरॉक्स मशीनची भेट. दिव्यांग मुलींना ड्रेसचे वाटप व गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. गौशाळा येथे गौ मातेला चारा. गुरुपौर्णिमा निमित्त येवला येथे दहावीच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव व बारावीच्या एकोणीसशे शहाण्णवच्या स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यातर्फे पंचाहत्तर हजार रुपये किमतीचे झेरॉक्स मशीन शाळेला भेट म्हणून देण्यात आली. आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेत आपण काहीतरी देणे लागतो या हेतूने गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेत झेरॉक्स मशीन भेट दिली आहे, असे माजी विद्यार्थ्यांनी सांगितले. याप्रसंगी शाळेतर्फे माजी विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. याप्रसंगी योगेश सोनवणे, निलेश वखारे, प्रशांत शिनकर, महेंद्र बाफना, ॲडव्होकेट रविराज गोतीस, सुमित भांडगे, बाळासाहेब कका, संदीप मिसाळ, प्रशांत शिंदे, रवींद्र पहिलवान आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला. एस डब्ल्यू आठ येवला न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व शेअर करा व नवनवीन व्हिडिओ बघा.
महेश्वरः परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रमुख पाहुण्यांचं हृदयापासून.
आज गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवचे बॅचमेट जे या स्वामी मुक्तानंद विद्यालयामध्ये शिकत होतो, तसेच एकोणीसशे शहाण्णव सायन्स बॅचचे विद्यार्थी, दोन्ही बॅचचे मिळून आज आम्ही शाळेला गुरुपौर्णिमेनिमित्त कृतज्ञता म्हणून एक डिजिटल झेरॉक्स मशीन शाळेला भेट दिली. त्यानिमित्त आज आम्ही शाळे शाळेमध्ये आलो होतो. शाळेच्या सुपूर्द आज आम्ही डिजिटल प्रिंटर केलेले आहे. शाळेने आमचा यथोचित सन्मान केला. यानिमित्त मी येथील विद्यार्थी मित्रांना हे सांगू इच्छितो की आम्ही जवळपास तीस वर्षानंतर शाळेला एक भेटवस्तू दिली आहे. अशीच प्रत्येक विद्यार्थ्याने एक खुणगाठ आपल्या मनाशी बांधली पाहिजे की आपल्याला शाळेप्रती काहीतरी देणं आहे, म्हणून त्यांनी एक आज खुणगाठ बांधावी की मी पण ज्यावेळेस शाळेकरता काही देण्याच्या योग्य होईल त्यावेळेस शाळेला काहीतरी भेटवस्तू गुरुपौर्णिमा, महाराष्ट्र दिन या निमित्ताने शाळेस देईल.
याच निमित्ताने आपण अनाथ, गरीब, मूकबधीर मुलांना देखील उरलेल्या पैशातून सहकार्य केले आहे.
इकडं उंच आहे आपण मागे.
एक अपंग दिव्यांग मुलगी, तिला चालता येत नाही, बोलता येत नाही, तिला आपण दोन टॉप दिले.
आता संवादिनीवर असणार आहे सोहम भावसार आणि तबल्यावर आपला साथ संगत करतोय प्रेम पैलवान.
जे मुक्ता मूकबधीर मुलगा होता त्याला आपण दोन जीन्स पॅन्ट, टी शर्ट असं दिलं. आणि जे अनाथ मु दोन तीन मुलं होते त्यांना आपण वह्यांचे देखील उरलेल्या पैशातून वाटप केले आहे. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले आहे त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचे अ, विद्यार्थी सर्वांनी मिळून अ, शाळेला भेटवस्तू दिली. यामध्ये आमच्या बॅचचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहे सर्वजणांनी मदत केली आहे. काही बाहेरगावी असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. तर माझी एक अ, आव्हान आहे बाकीच्यांना की शाळेसाठी जे जे करता येईल ते ते करावं. धन्यवाद.